अजूनही पेरणी झाली नाही, दुबार पेरणीची वेळ आल्यास काय करावं? बीडचे 5-6 तालुके असे आहेत की तिथं पेरणीच झाली नाही अजून. धाराशिव, लातूर असा बराच भाग आहे की पेरणी झाली नाही. बऱ्याच भागामध्ये म्हणजे बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर या जिल्ह्यांमध्ये असे जवळपास 20 ते 30% शेतकरी की त्यांनी पेरणी योग्य पाऊस न पडल्यामुळं पेरणी राहिली आहे. ज्या शेतकऱ्यांनी पेरणी केली त्यातल्या अर्ध्या शेतकऱ्यांची, हलक्या जमिनीवाल्या शेतकऱ्यांची अशी परिस्थिती आहे की तिथे आज जरी पाऊस पडला तरी त्यांचं पीक कामातून गेलं आहे. तर अशा शेतकऱ्यांनी आपलं मनोबल हरू देऊ नका, तुम्ही खचू नका. जर तुम्हाला पेरणी करायची आहे, तसं पाहिलं तर 15 जुलैपर्यंत सगळेच पिकं पेरता येतात, पण 15 जुलैनंतर पेरता येत नाही का? असं नाही. 15 जुलैनंतर जुलैच्या शेवटपर्यंतसुद्धा तुम्ही सोयाबीन पेरू शकता, काहीही अडचण नाही तुम्हाला. जुलैच्या शेवटपर्यंत सोयाबीन पेरू शकता, कुठलंही उत्पादनात घट येणार नाही. तिथे थोडंसं दाट सोयाबीन सोडायचं 5-10%, म्हणजे एकरी 25 किलो पेरत असाल तर 30 पेरा, 30 पेरत असेल तर 32 पेरा, त्याच्या पलीकडे काही करायचं काम नाही. 15 ऑगस्टपर्यंतसुद्धा तुरीचं हे पीक आता आपण अर्धरबी म्हणतो, म्हणजे त्याला <clears throat> पोळ्याच्या दरम्यानसुद्धा आपण घेऊ शकतो, पोळ्यानंतरही. परत बरेच शेतकऱ्यांनी मागच्या 2-3 वर्षात सोयाबीन काढल्यानंतर तूर घेतली, त्यामुळं तुरीची अडचण नाही. फक्त अंतर कमी करायचं, 2 ओळीतलं 2 झाडातलं झाडाची संख्या वाढवायची. मका घेऊ शकता तुम्ही, बाजरी घेऊ शकता आणि इतर पिकंसुद्धा घेऊ शकता. त्यामुळं ज्या शेतकऱ्यांची पेरणी राहिली आहे, अजून झाली नाही, किंवा ज्यांना दुबार पेरणीचं संकट ज्यांच्यावर ओढावू शकतं, अशा शेतकऱ्यांना जुलै एंड किंवा 15 ऑगस्टपर्यंतही खरीपाची पेरणी करता येते.